भीमाशंकरचा डोंगर चढताना विराजच्या मनात त्याच्या पौगंडावस्थेतल्या काही आठवणी जाग्या झाल्या होत्या. सालेहाचं त्याला लागलेलं पिसं, त्यावेळची त्याची ती झपाटलेली अवस्था, विशुदाचं समजावणं, सलोनीचे हटके विचार, हे सगळं आठवत तो चालत होता. इथून पुढं. Not all women think like you, Saloni. Definitely not. Vishuda आणि सलोनीच्या आठवणीत हरवलेला विराज स्वतःशीच पुटपुटला. उदास हसला. डोळ्यांपुढं किरण तरळून गेली. किरण त्याची पहिली गर्लफ्रेंड. चारेक वर्षांची त्यांची घट्ट जवळीक. विराजनं तिच्यापासून काही लपवलं नव्हतं. आपली जीवनपद्धती, आपले विचार, सहजीवनाविषयीच्या कल्पना सगळं अगदी निसंदिग्ध शब्दात तिला वेळोवेळी सांगितलं होतं. विराजच्या बेदरकार, बेबंद, भणंग जगण्यावर लट्टू झालेली किरण प्रत्येक वेळी म्हणायची, तू आहेस तसाच मला आवडतोस वीरू. भौतिक सुखाच्या मृगजळामागे धावण्यापेक्षा निरपेक्ष प्रेम, निखळ मैत्री आणि संपूर्ण स्वातंत्र्य यावर आधारित आनंदी सहजीवनाच्या त्याच्या स्वप्नाविषयी तो भरभरून बोलत असताना माय मॅन असं म्हणत आवेगानं त्याच्या कुशीत शिरायची. गांभीर्यानं लग्नाचा विचार सुरू केल्यावर मात्र हा मुखवटा गळून पडला. वीरू, मी आपल्या लग्नाची गिफ्ट म्हणून डॅडकडे काय मागितलं माहितीये? अरे, well furnished bungalow with a chauffeur driven car. त्यांची टिळक रोडवरची फर्म ते तुझ्या नावानं करणार आहेत, ती तू सांभाळायची आहेस. असं म्हणत अतिरेकी आनंदानं किलबिलत ती त्याला बिलगली होती. तो मात्र धारदार पात्यावर पडून रक्तबंबाळ झालेल्या आपल्या पावलांकडं सुन्न होऊन पाहत राहिला होता. तेव्हा आणि नंतरही लग्न, वैवाहिक जीवन याविषयीच्या आपल्या कल्पना त्यानं तिच्यापुढं तळमळीनं मांडल्या. पण मानपान, पैसा, प्रतिष्ठा, दागदागिने याभोवतीच घुटमळत राहिलेल्या तिच्या विश्वातून किरण बाहेर पडायलाच तयार नाहीये याची खात्री झाल्यावर त्यानं कठोरपणे आपला निर्णय तिला सांगितला. ती मात्र म्हणत राहिली, वीरू, माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, अगदी मला हवा होता तसा जोडीदार आहेस तू. पण समाजात राहावं तर करावंच लागतं रे हे सारं, समजून घे ना. या नात्याचं मरण अटळ होतं.
शी is different असं वाटून सुरू झालेल्या आणखी एका रिलेशनशिपमध्येही तो असाच ठेचकाळला होता. त्यानंतर मात्र या प्रकाराबद्दल त्याचं मन विटून गेलं. समजून उमजून स्वीकारलेला कॅज्युअल वन नाईट स्टँडचा पर्याय त्याला अधिक बरा वाटला होता. उगाच भावनिक शब्दांची गुंतवळ तरी नसते. हे सगळं आठवलं आणि विराजनं मोठा सुस्कारा टाकला. मनातले विचार झटकले. वास्तवाचं भान आलं तसं त्याचं लक्ष अदितीकडं गेलं. तिच्या हालचाली आता खूप मंदावल्या होत्या. तिचं दमलेपण लक्षात येत होतं. पण ती किती वेळ स्वतःला खेचू शकते हे त्याला पाहायचं होतं, म्हणून तो स्वस्थ राहिला. त्याला फार काळ वाट पाहावी लागली नाही. थोडी सपाटी दिसल्यावर ती गपकन थांबली. तिला खांद्यावरून सॅक उतरवताना पाहून त्यानं विचारलं, काय झालं? पाणी. तिच्या कोरड पडलेल्या घशातून कसेबसे शब्द उमटले. त्यानं तिच्या सॅकच्या साईड पाऊचमध्ये खोचलेली पाण्याची बाटली काढून तिच्या हातात दिली. म्हणाला, सॅक कशाला उतरवतेस? या झाडाखालच्या मोठ्या दगडावर सॅकसह बस. मागच्या दगडावर सॅकचा बेस टेकवायचा, म्हणजे मग खांद्यावरचं ओझं कमी होईल. थांब थोडं, श्वास नॉर्मलला येऊ दे. बसून सावकाश पी पाणी, आणि हो, खूप पिऊ नकोस. सूचना देताना त्याच्या आवाजाला अनायास मऊ किनार लाभली होती. स्वतःच्या आवाजातला बदल त्याचा त्यालाच अस्वस्थ करून गेला. तिच्यापासून स्वतःला दूर खेचत तो सपाटीच्या टोकाला जाऊन खालचा नजारा बघत उभा राहिला. माध्यान्हीची वेळ, पण आभाळ अधिकच झाकोळलं होतं. दमटपणाही वाढला होता. त्यानं दरीत खोलवर नजर टाकली. गाव अगदी पुसट दिसत होतं. स्वच्छ सूर्यप्रकाश असता तर गावातली लाल कौलारू घरं, शेताचे चौकोनी हिरवेगार तुकडे अगदी स्पष्ट दिसले असते. मागे अनेकदा त्यानं असं दृश्य डोळा भरून पाहिलं होतं. मधून मधून दिसणाऱ्या पाण्याच्या तळ्यांमध्ये वरच्या गर्द निळ्या आभाळाचं पडलेलं प्रतिबिंब पाहताना त्याला मोठी मौज वाटायची. वरच्या आभाळाचं मिनिएचर धरतीतून उगवल्यासारखं. पण आता ते चित्र धूसर झालं होतं. त्याची नजर सभोवार फिरली. या अवघड रानवाटा, आकाशात घुसलेले हे बेलाग सुळके, हे गर्द हिरवं जंगल, यांची आपल्याला कसली भूल पडते? कोण आहेत हे आपले? काय नातं आहे आपलं यांच्याशी?
या डोंगरांच्या कुशीत इतकं सुरक्षित का वाटतं आपल्याला? महिनाभर जरी दूर राहिलो यांच्यापासून तर जीव घुसमटायला लागतो. मग झपाटल्यासारखं येतो आपण इथं. विचार करताना त्याला अचानक जाणवलं, यावेळी केवळ डोंगरांच्या ओढीनं नव्हता आला तो, त्यात अदितीच्या सहवासाचीही आस मिसळली होती. ती येईल की नाही ही हुरहुर घेऊनच तो स्टेशनात शिरला होता आणि प्लॅटफॉर्मवर तिला पाहिल्यावरच ती अस्वस्थता कमी झाली होती. Control yourself Veer. Rappelling करताना तो हेलकावू लागला की विशाल त्याला बजावायचा. आत्ताही विराजनं स्वतःला तसंच बजावलं. तो वळला. ती त्याच्याचकडं पाहत होती थेट. तो अचानक वळल्यानं ती गडबडली. नजर खाली वळवत घाईघाईनं उठली. हातात बाटली तशीच घेऊन मुकाट चालू लागली. तिच्या हातातली बाटली त्यानं घेतली आणि सॅकमध्ये खोवून दिली. मग काही न बोलताच हात खांद्यावरून उलटा नेत स्वतःच्या सॅकमधली बाटली त्यानं खेचून काढली आणि एक घोट पाणी पिऊन पुन्हा त्याच पद्धतीनं पाऊचमध्ये अडकवून दिली. बाटली कशी काढायची नि पुन्हा ठेवायची याचं जणू तिला प्रात्यक्षिकच तो देत होता. ती त्याच्या त्या सहज हालचाली लक्षपूर्वक पाहत होती. डोळे मिचकावत तिला म्हणाला, ट्राय नेक्स्ट टाइम. निश्चित, ती उद्गारली. थोडं थांबून तिनं विचारलं, एवढं काय पाहत होतास तिथं? बघायचंय? ऑफकोर्स. ये, असं म्हणत तो सपाटीच्या टोकाशी गेला. त्याच्याबरोबर तीही. ढग आणखी खाली उतरले होते, त्यामुळं दरीतलं दृश्य अधिकच फिकुटलं होतं. तिचा नक्कीच विरस झाला असेल या अपेक्षेनं त्यानं तिच्याकडं पाहिलं तर ती एक टक खाली पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरचे तरंग टिपण्याचा प्रयत्न करत तो म्हणाला, या ढगांमुळं खालचं दृश्य पार दिसेनासं झालं. मजा गेली त्यातली. अरे नाही नाही, बघ ना, बघ, आपण तरंगतोय. खालून वाहत येणारे हे ढग आपल्याला घेऊन निघाले आहेत निराळ्याच अज्ञात प्रदेशात. ते बघ, तिकडं खूप खाली दूर कुठंतरी राहिलीये धरती आणि तिच्याबरोबरच तिथले रागद्वेष, सुखदुःख, ताणतणाव, आशा निराशाही.
आपण निघालेल्या त्या नव्या प्रदेशात नसेल कसली तगमग, तृष्णा, असेल केवळ हृदय व्यापून टाकणारं असीम समाधान, आनंद, तृप्ती, शांतता. अस्तित्वाचं भान नुरल्यासारखी ती त्या दृश्याशी एकरूप झाली होती. स्वतःला कड्यावरून ती आता झोकून देईल की काय अशी त्याला भीती वाटली. तो सावध झाला. तेवढ्यात ढगांचा पडदा विरल झाला. खालची गावं, शेतं, घरं दिसू लागली. जादू ओसरली तशी ती भानावर येत गेली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्या निखळ आनंदावर कसलाही ओरखडा उमटणार नाही याची काळजी घेत त्यानं तिच्या डोक्यावर अलगद थोपटल्यासारखं केलं. दोघं पुढं निघाले. चढण अधिकच खडी व्हायला लागली आणि वाट निरुंद. काही काही खडक 2-3 फूट उंचीचे. पुढचा पाय उचलून वर पक्का रोवावा तेव्हाच खालचा पाय उचलता यायचा. पुष्कळदा पाय रोवण्यासाठी तिला खोबण्या सापडायच्या नाहीत. वरचा पाय निसटायचा. तो पुढं होऊन तिला मार्गदर्शन करत होता. एके ठिकाणी तिचा पाय घसरू लागला तेव्हा आधारासाठी त्यानं हात पुढं केला, पण तिनं बाजूच्या झाडाचा आधार घेतला. खांदे उडवून तो चालायला लागला. तिची ही कृती अभावितपणे झालेली असावी की जाणीवपूर्वक, असा विचार करत तो बराच पुढं आला. पाठीशी तिची चाहूल नाहीये हे लक्षात आल्यावर थांबला. वळून पाहिलं तर ती एका उंच दगडावर चढण्याच्या प्रयत्नात होती. शेजारी आधाराला काहीच नव्हतं. विराजनं उडी मारून एका ढांगेत शिळेवर पाय ठेवला होता, पण तिला ते जमत नव्हतं. तो तिच्या समोर आला. अर्धा एक क्षण नजरेत नजर गुंतली. त्यानं हात पुढं केला. तिनं तो पकडला. त्याच्या राकट पंजात सामावलेला तिचा तळवा इवलासा नव्हता, त्याच्या तळव्या एवढाच मोठा होता. अपेक्षेप्रमाणे मऊ मुलायमही नव्हता. चांगलाच कणखर वाटला त्याला. स्पर्श स्वच्छ कोरडा.
तिनं हात पकडता क्षणी त्याला मणक्यात सळसळ जाणवली. झटक्यात तिला वर खेचलं आणि तिचे पाय वर टेकता क्षणी त्यानं तिचा हात सोडून दिला. नजरेला नजर देणं तिनंही टाळलं. तोवर सहज चाललेला त्यांच्यातला संवाद थांबला. दोघंही मुकाट चालत राहिले. दोघांमध्ये घुटमळणारं हे अवघडलेपण त्याला अस्वस्थ करत होतं. पण तो मनाची समजूत पटवत राहिला. तिच्यासाठी हे बरं आहे. चढावर बोलत राहिली तर आणखी दमेल. अवघड चढण संपून पुन्हा सपाटीवर आल्यावर त्यानं वळून पाहिलं. ती वाकून धापा टाकत श्वासावर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नात होती. जवळजवळ धावतच तो तिच्यापाशी गेला. तिच्या सॅकला अडकवलेली रेनशीट काढून तिच्या हातात दिली आणि म्हणाला, पटकन पांघर, पाऊस येतोय. त्यानं इतक्या तडकाफडकी ही कृती केली होती की तिला काहीच कळलं नाही. सॅकमधून स्वतःचा पोंचो काढून त्यानं चढवला आणि पाहतो तर हातात रेनशीट धरून ती त्याच्याकडं पाहत शुंभासारखी उभी होती. त्यानं तिच्या हातातून रेनशीट खसकन ओढून घाईघाईनं तिच्या डोक्यावरून टाकली. दुरून येणारा पाऊस तिला दाखवला. पाऊस असा दूरवरून येताना दिसणं तिला नवं होतं. पायी पायीपर्यंत तिथवर पोचलाही आणि पहिल्याच सडाक्यात ती चांगलीच भिजली. आडोशाला थांबूया का थोडं, असं विचारताना तिची नजर सभोवार फिरली, पण आजूबाजूला कसलाच आडोसा नव्हता. इथून 100 पावलांवर चहाच्या टपऱ्या आहेत, तिथं थांबूया, चल. फुललेला श्वास पूर्ववत होण्याआधीच चालायला सुरुवात केल्यानं असेल किंवा डोक्यावरून इरल्यासारखी पांघरलेली ती रेनशीट सांभाळत न घसरता चालण्याची कसरत करावी लागल्यानं असेल, ती पार दमून गेली होती. पहिल्याच टपरीशी दोघं थांबले. त्यानं चहाची ऑर्डर दिली. आपला पोंछो काढून तिला देत म्हणाला, ती रेनशीट काढ आणि हा पोंछो घाल. अरे पण तू भिजशील ना. I can take care of myself. सांगितलं तेवढं कर, तो शुष्क अधिकारवाणीनं म्हणाला. स्वतःच्या आवाजातला करडेपणा त्यालाच बोचला. सावरत सौम्यपणे म्हणाला, कपडे भिजले तर टी शर्ट काढून मी शॉर्ट्सवरही चालू शकतो. कदाचित आपला चहा पिऊन होई तो पाऊस थांबेलही. घाल तू पोंचो, मी आलोच धारवाडला जाऊन. वाक्य सवयीनं तोंडातून निसटलं आणि मग विराजला जाणवलं, धारवाड हा शब्द तिच्या परिचयाचा नसणार. त्याचा काय बरं अर्थ लावेल ती? या कल्पनेनं त्याला हसू आलं. खांदे उडवून तो टपरीतून बाहेर पडला. तो परतला तेव्हा त्याला पाण्यानं निथळताना पाहून ती म्हणाली, अरे केवढा भिजलायस तू. लगबगीनं तिनं सॅकमधून नॅपकिन काढून त्याच्या पुढं धरला.
चेहरा कोरडा करून तो परतवू लागला तर तिनं किंचित दटावत त्याला डोकंही पुसायला लावलं. तिच्या या धारिष्ट्याचं मनोमन आश्चर्य वाटून घेत त्यानं तिथल्या बाकड्यावर बसकण मारली. दोन घोटातच चहा संपला. तलफ काही भागली नव्हती. त्यानं आणखी एक कप आणायला सांगितलं. तिलाही विचारलं, तुला आणखी हवाय? चालेल. चालेल काय, पळेल. मस्त वाटतंय ना या हवेत गरमागरम चहा प्यायला? हो तर, पावसाळ्यात चहा आणि उन्हाळ्यात ताक. ट्रेकर्सची तलफ भागवण्याकरताच या टपऱ्या आहेत. एरवी इथं कोण चहा पिणार? खरंच की, हे माझ्या लक्षातच आलं नव्हतं. जंगल वाटेनं कोण येणार ना? अगदी तसंच नाही, गावकरी येतात जातात, पण चहावर खर्चायला त्यांच्याकडं ना पैसा आहे ना उसंत. गवताचे भारे किंवा जळणासाठी काटक्या कुटक्या घेऊन किंवा राखोळीच्या गुरांसह चाललेली असते त्यांची ये जा. बाप रे, एवढा डोंगर रोज चढतात उतरतात. त्या कल्पनेनंही तिची छाती दडपली. मग पुरुषच नाही तर बायकासुद्धा, अगदी लहान लहान मुलं मुलीही. म्हणून तर बघ अंगावर चरबी म्हणून दिसायची नाही त्यांच्या. पण कामाला कसे वाघ असतात आणि खायलाही. त्यांना जेवताना बघशील तर म्हणशील किती दिवसांपासून उपाशी आहेत हे. तो आपला शहरी फुलका यांच्या एका घासाचा. चार जाड जूड भाकऱ्या कुस्करून हाणतील तेव्हा म्हणतील, आत्ता कसा पोटाला जरा आधार झाला. होय खरं, तुला सकाळी चा चपाती हाणताना बघून आली त्याची कल्पना. त्याच्याकडं तिरप्या नजरेनं पाहत तिनं टोला हाणला.
भले हमारी बिल्ली हमी से मियाव.
असं म्हणत तो दिलखुलास हसला. ती मात्र मान खाली घालून खुदखुदत राहिली. वा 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 वा, मित्रमैत्रिणींनो, ही अदिती आता खुलायला लागली हं. नाहीतर मला तर ती रडूबाई वाटलेली. असो, ही अदिती आणि विराजची प्रेमकथा आणखी कोणकोणती वळणं घेत जाणार आहे हे काही कळत नाहीये. डोंगर चढताना कसं पुढच्या वळणावरून कोणतं दृश्य सामोरं येईल हे सांगता येत नाही, तसंच काहीसं या कथानकाबाबतही वाटायला लागलंय. पण तीच मौजही आहे ना, नाही का? ती मजा लुटायला उद्या रात्री 9 वाजता आपण भेटणार आहोतच. तोवर आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवे असाल तर आपल्या या मैत्र चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा. मग भेटूया उद्या रात्री 9 वाजता. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.